Good morning. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकतात. थंडगार अशी हवा आहे आणि सकाळचं वातावरण मस्त असं आहे. दुपारचं खूपच ऊन पडतं, परंतु सकाळचं एकदम फ्रेश वाटतं. आणि इकडे आपल्याला पूजेसाठी फुलं घेऊन जायचे आहेत. खूप सारे फुलं लागलेले आहेत झाडाला. आणि इथं आंब्याचं झाड आहे. तर यावर्षी ह्या आंब्याच्या झाडाला म्हणजे कैऱ्या लागलेल्याच नाहीत. मागच्या वर्षी खूपच लागलेल्या होत्या, म्हणजे जमिनीपर्यंत खाली लोळत होत्या, इतक्या कैऱ्या लागलेल्या होत्या ह्या आंब्याला. आणि इकडं ह्या चिकूला चांगले चिकू आले. आणि इकडं चिकूच्या झाडाला खूपच चिकू लागलेले आहेत आणि छोटे छोटेले तर खूपच चिकू यायला लागलेले आहेत. आणि मोठाले होते ते आम्ही आता तोडलेले आहेत पिकू घालण्यासाठी. आणि इकडे ह्या खालच्या फांदीला बघा किती चिकू आलेले आहेत. आणि उन्हाळा दिवसामध्ये म्हणजे कमी चिकू लागतात, तरी पण आम्ही त्याला पाणी घालतो म्हणून चांगले चिकू लागलेले आहेत. खूप झाडं आहेत दारामध्ये, त्यामुळं मग एकदम हिरवंगार असं लागतं आणि दुपारच्या पारी जास्त ऊन पण लागत नाही खूप झाडं असल्यामुळं. तर सकाळचं अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि खूपच पंछी आहेत इकडं. चिवचिवाट चालू आहे पंछीचा. तर झाडावरती खूपच पंछी बसलेले आहेत आणि पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. आणि इकडं कालच ताई आलेल्या होत्या आणि सकाळी उठलेल्या आहेत आणि आपल्याला आता चहा पाणी करायचं आहे. आणि इकडं पाणी तापायला ठेवलेलं आहे. चुलीवरच पाणी तापून आंघोळ करते साहेब. घरातले पाणी नाही जमत.
नॅशनल गावाकडे आली बघा लिंबाची गाडी.
दादाची आंघोळ झालेली आहे. आता सर्वांसाठी आपण आता चहा बनवूया. आका, झोप झाली का? रात्री किती वाजले होत्या?
मायले की बसला 2 वाजेपर्यंत गप्पा मारी. लेक आली. तुला घेतली होती का गप्पा? कशाला चुकली हलायला?
बसतो आपलं हे बघितलं यातलं सरळ.
3 वाजले होते.
ना कळालंच नाही 3 वाजलेत म्हणून. रात्रभर गप्पा मारीत बसलोत. ताई खूप दिवसातून आल्या होत्या, त्याच्यामुळे बसलो. असं तर जाणं येणं होत नाही. तर ओमला सकाळी दूध लागतं, त्यामुळं आता ओमला दूध गरम करून घेते आणि त्यानंतर आपण चहा मांडूया ओमचं दूध झाल्याच्या नंतर. तर इथे मसालेदार दूध आपण बनवलेलं आहे. चांगलं उकळून द्यायचं तरच ओम पितो, त्यामुळं मग यामध्ये मसाला टाकलाय, चांगलं उकळून घेते आणि मग ओमला देते आणि सर्वांसाठी मग नंतर चहा मांडते. तर आता सगळेजण चहा घेत आहेत सकाळ सकाळ. आणि ओमला किती 8 दिवसापासून चहा घेतला नाही म्हणला, बिस्किट नसल्यामुळं. तुम्ही मला चहा बिस्किट द्यायनात गावाकडं आल्यापासून. तर आता चहा बिस्किट खातोय ओम. लवकर खाते, चहा गार होईल. वैष्णवी, चहा गार होईल बाई. हं?
चहा घे बाई.
सर्वजण आता चहाचा सकाळचा आस्वाद घेत आहेत. सकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत.
आम्ही लय गरीब आहेत म्हणलं, काय कशाने गरीब आहेत तुम्ही? होतं ते आमचं आम्हाला दिलं नाही, मग काय आम्ही उपाशी आहेत काय म्हणलं? तुमच्या आज नंबरची नंबर सगळ्या गोष्टीची आहेत म्हणलं.
कुठून येत का?
हा.
ओम लहान आजी.
काल आम्ही कामात होतो, चहा करणं नाही झालं. ओमला लय आवडायचं, तिकडे किलोवर येतात.
किलोवरच आहे बाई.
हा. ओम बघ, ह्या आजीने पपिता दिलाय तुझ्यासाठी. Thank you बोल. हा, पिकलेला. Thank you बोल आजीला. थोड्या वेळाने खा. एकदम ताज्या ताज्या अशा पपिता या झाडाच्या आणलेल्या आहेत त्या आजीने. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपण आता गव्हाची काढणी उपनेर वाट मळणी चालू आहे. आणि चला मग आपण आता जाऊया पाहण्यासाठी. आणि इथं बघा शेवग्याच्या शेंगा किती लागलेल्या आहेत. आणि बँगलोरमध्ये शेवग्याची शेंग एक 10 रुपयाला आहे. आणि इथं बघा शेतामध्ये किती शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. इकडं कांदे आहेत शेतामधले आणि इकडं गिन्नी गवत लावलेलं आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला पाणी नसतं, त्यामुळं मग आता शेतामध्ये हिरवं काहीच राहिलेलं नाही. आणि हे दुसरं शेवग्याचं झाड आहे. तर इकडं गहू काढून टाकलेला होता आणि मळणी करण्याचं मशीन इथं आलेलं आहे. तर चला आपण आता पाहण्यासाठी जाऊया. थोडाशी गहू, जास्त वेळ काय लागणार नाही, म्हणजे 8 दिवसापासून हे गहू काढत होते.
चला मग आपण आता उपनेर वाट गहू कसा पडतो ते पाहूया. तर एवढ्याच शेतामध्ये हा गहू होता. आणि पाणी कमी असल्यामुळं म्हणजे गहू एवढा काय चांगला नाही. आणि इकडं काय करतात बेटा? काय करता? दगड होय. या बोरीला बोर नाहीत बेटा. ए वैशू, काय करते? हो. हा, अरे वा वा वा. चला मी चालले. पण पाहण्यासाठी आलेलं होतं. आणि हा गव्हाची काय आता आपली मळणी चालू आहे, तर जास्त वेळ काय लागणार नाही. लाईट बी आहे सकाळ सकाळ. तिकडून कशाला शिरला? ती धूळ होती ना, डोळ्यात जाईल ना बेटा. तर या बैलाने हे मशीन आणलेलं आहे. तर सर्वांचं आता गहू काढायचं चालू आहे. कोणी पेंढ्या देत आहे, कोणी गोण्या धरतंय, कोणी मशीनमध्ये पेंढ्या घालतंय. आणि ह्या वर्षी हरभरा थोडाच आहे आपला आणि म्हणजे एखादी गोणी होईल कमी असल्यामुळं. आणि ह्या वर्षी पाऊस कमी होता, त्यामुळं पिकंही कमी आहेत ह्या वर्षी. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मी आता गव्हाची इकडं मळणी चालू आहे, तर ती दाखवण्यासाठी शेतामध्ये आलेले होते. आणि आपल्या दिवसभराचं काय रुटीन असेल ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. माझे मोठे ननंदबाई आलेले आहेत आणि त्यांना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दाखवलेलंच आहे पुढं, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. खूप दिवसानंतर ते आलेले आहेत. जे माझं दिवसभराचं जे रुटीन असेल ते तुमच्याशी थोडं थोडं शेअर करणार आहे. जसं असेल तसं तुम्हाला आवडल्यास कमेंट करत जा, आवडल्यास लाईक करत जा. आणि माझा ओम पण आता शेतामध्ये आलेला होता, मी शेतामध्ये गेलेले होते पाहण्यासाठी. तर त्याचं काय गमती जमती चालूच असतात नेहमी. आणि माझ्या गावाकडचे व्हिडिओ तुम्ही पाहत जा आणि आवडल्यास लाईक बी करत जा. तर शेतामध्ये पाणी कमी असल्यामुळं आपला हा ऊस पूर्णपणे वाळायला लागलेला आहे. नाही तर पाणी असतं तर एकदम हिरवगार हे ऊस असतो. आणि गुरांसाठी हा ऊस लावलेला आहे. म्हणजे जर काही खायला नसेल तर एखादी पेंडी तोडायची आणि गुरांना टाकायचे, परंतु पाणी कमी पडल्यामुळं हा ऊस पण वाळलेला आहे. तर आत्ता एवढ्यात आपण शेतामधून आलेलो आहोत आणि सकाळचे आता 10 वाजलेले आहेत. तर आपल्याला आता स्वयंपाक पण बनवायचा आहे, परंतु वेळात वेळ काढून मी शेतामध्ये गेले शूट करण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी.
तर इकडं साहेबांनी काहीतरी पेटिलंय, तर एकदम धूर झालेला आहे. आणि गाडी जवळ आहे ना, तुम्ही किती पेटिलंय. आता ते झाड हे व्हायचे नाहीत का होय? आ तर झाडाचे पानं इकडं झाडून सगळे लावलेले होते आणि एकदाच आता जाळीले, तर दारामध्येच एकदम कचरा दिसत होता.
तुम्हाला काय किती अवतार आहे का यो?
शेतकरी शेतकरी अवतार.
खरी हे पान तोडून काय अरे?
अरे काय रे, कच्ची तोडू नाही बेटा.
दे टाकू.
काय केलंय आता तुम्ही?
अरे त्याच्यात मावळ आहे.
याच्यात मध आहे का?
हाय थोडं अजून ते खोक्यात बसलंय.
हा सगळं आणि त्याच्या खाली गळत आहे बरं का. एकदम प्युअर असं मध आहे. तर आपण ताटात काढू. वैशू ताट आणि बेटा. लय माशा आहेत, एखादी चावायची बरं का, हाताला चावल. मधुमक्खी, हनी बोलतात त्याला, हनी. एकदम प्युअर बिना केमिकलचं हनी आहे आता ही. पण याच्यामध्ये किती निघतं माहीत नाही. एक एकदम पोळी तयार झालेली आहे. हा दिवाणा आहे ना, तर तुटलेला होता आणि त्याच्यामध्ये मोहाळ्याचं म्हणजे मोठं घरटं बसलेलं होतं आणि त्याच्यातूनच बघा ताट जवळ घेतात का?
ए, ते बघ, चावते ते.
हा असं तर थोडं थोडं काढायचं चालू आहे आणि ते पेटून दिलंय. मोहाळ्याच्या माशाचं घरटं, परत माशा असं काही बी बसतं, त्याच्यामुळं मग ते पेटून दिलेलं. आणि शेतामधल्या चिंचा आणलेल्या आहेत आणि दादानी पूर्ण फोडलेले आहेत त्याच्यामधले चिचुके काढून. तर सकाळ सकाळ दादाचं आता हे चिंचा काढणं, चिचुके काढायचं काम चालू आहे. हो.
त्याच्यात चांपुले.
हा, चाम फुले आहे त्याच्यामध्ये, आहे ना दादा? तर दादाला खूपच चिंच आवडते, त्याच्यामुळं मग यातले चिचुके काढून वर्षभर टिकेल असं एकदम क्लीन करून त्याचे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे वर्षभर टिकतात भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर हिरव्या मिरचीची चटणी बनवण्यासाठी आपण इथे काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, कांदा आणि शेंगदाणे आणि काही मीठ. तर आपण आता हिरव्या मिरचीची चटणी बनवून घेऊया. तर आपली आता कढई गरम झालेली आहे, तर आपण आता कढईमध्ये मिरच्या भाजून घेऊया. तर आपण मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, तर थोडंसं त्यामध्ये पाणी होतं. तर आपण आता चांगल्या मिरच्या भाजून घेऊया. तर आपली मिरची चांगली भाजलेली आहे, तर आपण आता कांदा शेंगदाणे भाजून घेऊया. मिरची आणि शेंगदाणे आपण आता बारीक करून घेऊया आणि कांदा आपला सोनेरी रंगावर भाजलेला आहे, तर असंच आपण आता कढईमध्ये राहून देऊया. तोपर्यंत आपण आता मिरची बारीक करून घेऊया.
तर आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण आता शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत, कवळ्या कवळ्या आपल्या शेतामधल्या शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि आपण आता यामध्ये मीठ घालून शिजायला ठेवूया. तर आपण आता मंद आचेवर शेवग्या शेंगा शिजायला ठेवलेल्या आहेत. तर आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपण ह्या शेवग्याच्या शेंगा शिजून देऊया. तर आपण याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे चांगलं शिजेल. तर आपण आता ठोसर अशी मिरची बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि आपण कढई आपण आता गॅसवरती ठेवलेली आहे. तर आपण आता तेलामध्ये मिरची थोडीशी परतून घेऊया, म्हणजे ज्या यामधलं जे थोडंफार जर पाणी असेल ते पूर्णपणे ऑब्झर्व होऊन जातं आणि मग 8 दिवस आपली हिरवी मिरचीची चटणी खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आमच्याकडं हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला जातो. तर आपला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. तर शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी आपण इथे साहित्य काढलेले आहेत. गावाकडे कशा पद्धतीने बनवले जाते ते मी दाखवते. थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, फोडणीसाठी आपण लसूण घेतलेला आहे. आता इथे हरभऱ्याची डाळ घेतली, आपल्याकडं फुटाणे नाही त्यामुळं फुटाणे जर असेल तर तुम्ही फुटाणे घातले तरी चालेल. तर नारळाचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, धने, शेंगदाणे आणि आपण इथे मिरची घेतलेली आहे आणि गरम मसाले आपण नंतर टाकणार आहोत. हे सारे साहित्य आपण आता भाजून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि चुलीमध्ये आपण हा कांदा भाजून घेतलेला आहे. थोडंसं यामधलं काळं काळं आहे ते काढून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये बारीक करूया. ह्या कांद्यामुळं एकदम चविष्ट अशी भाजी लागते. तर 10 मिनिटाच्या नंतर आपले शेवग्या शेंगा चांगल्या मऊ शिजलेल्या आहेत. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण आता लसणाची फोडणी देऊया. लसूण आपण कट करून घेतलेला आहे. तर लसणाला चांगला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण आता वाटण टाकून चांगलं परतून घेऊया. आमचं आवरलंय बर. तर इकडे साहेबांचं खाली ज्या फांद्या जास्त आलेल्या आहेत त्या बोरीच्या, त्या पूर्णपणे तोडीत आहेत. आणि इकडं पण फांद्या खाली आलेल्या आहेत, म्हणजे त्या झाडाखाली शिरतात. आणि मग फांद्याची कटिंग चालू आहे आणि मग झाडाखाली शिरता येत नाही आणि एकदमच राडा दिसतो, त्यामुळं मग ते फांद्या तोडीत येत. आणि इथं बोर पण आहे, त्या बोरीच्या बी फांद्या खालच्या तोडीत येतं आणि मग व्यवस्थित चांगली फुटेल नंतर. तर इकडं तोडायचं काम चालू आहे त्यांचं. आणि इथलं सगळं जळालेलं आहे, गसपण जाळीत होते त्या. <clears throat> सगळीच तोडून घ्यायची होय, आणि मग ती फुटेल का चांगली? हा असं ना. तर मागच्या वर्षी ह्या आंब्याला इतक्या कैऱ्या लागलेल्या होत्या, परंतु प्रत्येक वर्षी आंब्याला कैऱ्या लागत नाहीत, तर ह्या वर्षी नाही लागलेल्या. काटे टोचते बरं का, टोचले का? दमानी करा.
आणि इकडे ओमचं काय चाललंय? ओम, काय करतो तू? तर लाईट राहत नाही म्हणून आपण इकडे ड्रममध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे स्टोअर करून. आणि दुपारचे 12 वाजलेले आहे. आता काय घेतलं? नुसते कुटाने लागते रे बाबा तुला. आंघोळ कधी करायची तुला?
3 वाजता.
3 वाजता.
हा.
तर या वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला तरी बी येईल आणि खाण्यासाठी बी चविष्ट असे लागेल. तर यामध्ये आपण आता गरम मसाला टाकलेला आहे. तर आता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण आता ही शिजलेली शेवग्याच्या शेंगा आहेत शिजलेल्या, तर त्या टाकूया. आणि याच्यामधल्या शेंगा काही ठेवणार आहोत ओमसाठी. चांगली उकळी आलेली आहे गरम गरम टाकल्यामुळं. तर आपण आता ही भाजी मिक्स करूया आणि यामध्ये लागणारं जे पाणी असेल ते आपण आता परत घालूया, म्हणजे घट्ट झालेली आहे भाजी. तर आपण यामध्ये पाहिजे तेवढं पाणी घातलेलं आहे आणि शेंगा शिजवताना मीठ घातलेलं आहे. तर रश्श्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. तर आपण येथे तरीची मिरची यूज केलेली नाही, त्यामुळं तरी काय दिसत नाही भाजीला. तर आपण आता 5 मिनटासाठी या भाजीला उकळी येऊन देऊया. तर येथे आपण चुलीवरती भाकरी बनवलेल्या आहेत आणि काही चपात्या पण बनवलेल्या आहेत. ज्वारीच्या भाकरी आणि चपाती, तर 3 आयटम बनवले, तर चुलीवरतीच बनवलेले तर. आणि आपली आता शेवग्या शेंगाची भाजी बी झालेली आहे. तर आपण आता कढई खाली उतरून घेऊया. तर सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आपला स्वयंपाक झालेला आहे आणि सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत. ताईला जायचं आहे, फोनावर फोन येतोय, तर त्यासाठी मग सर्वजण आता जेवण करीत आहेत. आणि इकडे दादा पण जेवते. तर तुम्हाला भाजी देऊ का अजून? भाजी देऊ अजून? चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया. इकडे ओमचं बी जेवायचं चालू आहे. ओम, छान झाली भाजी. तू भाजी सोबत अगं माऊली बरं बरं, मधी मधी त्याला भाजी बी घालव, त्याला भाजी खायची.
मला त्याच्यासोबत खायला मला नाही आवडत. ती बॅट बॉल बनली आहे.
ती बॅड गर्ल बॅड गर्ल.
काही नाही.
ताई, तुम्हाला याच्यातली कोणती पाहिजे?
मग तू लिवट गाड्या ठीक करू देशील का बाबा?
बघा तुम्हाला जी आवडेल ती.
साडी तर काहीच नव्हतं पाहिजे.
पण राहू दे ना, काय होतं, आम्ही असतो त्यावेळेस तुम्ही नसतात आणि येत नाही का, आणि येणं होत नाही.
आपण ते काय सारखा रस्ता आहे का?
मग तू म्हणला ना तुरंत ते एकूण आपण दारेच भरू तुला एवढं गेलं असतं. आणि याचा किराणा.
तुम्ही लोक.
लांबटी हा, हे काढावं लागेल व्यवस्थित. कशात पहिला नंबर आणला पाहिजे?
शाळात.
होय का माऊली?
अभ्यास चांगला करायचा हा? अभ्यासाशिवाय पर्यायच नाही.
तर ताई आता त्यांच्या घरी चाललेले आहेत.
रुक्मिणी.
हा?
पटा दे.
कोणता पट्टा ताई?
करू सामान द्यायचं बरं का तिला रस्ता तो.
हा का?
अगं पटा तो याच्यात टाकलेला.
कंबराचा काम दार उघडा ना.
तर आता ताई चाललेले आहेत, तर सोडायला साहेब चाललेले आहेत गाडी घेऊन. खूपच ऊन पडलेलं आहे.
ओ काय?
ओम कुठे चालला? गावाला. कोणाच्या गावाला चाललात? हा, आत्याच्या गावाला चालला.
भाजीचं कशा घेतलं?
भाजी काय तुली?
हे काय किटली कुठे? इथे तसे आकडा मध्ये काय करतात?
चपला राहिले ना इकडं. कुठे ओम कुठे?
तो काय, तो गावाला चाललाय.
जाऊ का?
हा.
दादा.
हा, बर बर.
जाऊ का माऊ?
हा हा.
बाय.
आंघोळ गेली काय काय ना?
नको.
आणि लेकरू मागे टाकलंय का तुम्ही?
ते मागच बसत अक्का.
असं.
हो. तर आता ताई चाललेल्या आहेत त्यांच्या घरी.
ए सुंदर आहे.
ओम बाय.